भव्य 4 दिवसीय गृहोपयोगी प्रदर्शनास उत्स्फूर्त प्रतिसाद. सिल्व्हर एज ईनेशीटिव प्रोजेक्ट बाय नव्या यांच्या वतीने शालिमार, नाशिक येथे भव्य 4 दिवसीय गृहोपयोगी वस्तूंचे प्रदर्शन व कलादालन आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनात स्थानिक महिला बचत गटातील उद्योजकांनी आपली कला आणि कौशल्य दाखवून आत्मनिर्भरतेचा उत्तम संदेश दिला आहे. प्रदर्शनाचे वैशिष्ट्य असे की महिलांनी घरगुती सजावटीच्या वस्तू, गृहोपयोगी साहित्य तसेच विविध खाद्यपदार्थ स्वतःच्या हाताने बनवून स्टॉल लावले आहेत. यामुळे महिलांच्या कौशल्याला योग्य व्यासपीठ उपलब्ध झाले आहे. सिल्व्हर एजच्या डायरेक्टर मिनल वानखेडे, ऐश्वर्या वानखेडे, अर्चना मोहिते, नव्याच्या डायरेक्टर ज्योती प्रवीण सूर्यवंशी, तुळजाई ट्रेनिंग सपोर्टर रुचा बिचारी, रुचा हिरे, ग्लोबल ट्रेडच्या यशस्वी बायनोरा, फॅशनच्या वैशाली निकुम यांच्यासह 7 ते 8 महिला बचत गटाच्या उद्योजिका या उपक्रमात सहभागी झाल्या आहेत. महिला सक्षम झाल्या तर समाज सक्षम होतो. या प्रदर्शनाद्वारे महिलांना आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करण्यास आम्ही प्रोत्साहन देत आहोत. स्थानिक महिलांचे कौशल्य ओळखून त्यांना व्यासपीठ मिळाले पाहिजे, याच उद्देशाने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, असे आयोजकांच्या वतीने सांगण्यात आले आहे. या प्रदर्शनाला नाशिककरांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून महिला उद्योजकांना थेट ग्राहकांशी संपर्क साधण्याची संधी मिळत आहे.
फाउंडेशन आणि NMCच्या संयुक्त विद्यमानाने बचत गट इथे त्यांचे प्रॉडक्ट्स घेऊन आलेले आहे आणि एवढं डायव्हर्सिटी आहे ह्या प्रॉडक्ट्समध्ये आणि चांगल्या क्वालिटीच्या प्रॉडक्ट्स. आता काही क्लोदिंग पासून फूड आयटम आणि डेकोरेटिव्ह आयटम्स टू ज्वेलरी असं डिफरंट डिफरंट प्रॉडक्ट्स इथे आणलेले आहे. आणि हे एक चांगलं प्लॅटफॉर्म आहे महिलांना पण एक अवेअरनेस, बाकी बचत गटमध्ये काय सुरू आहे, एक नॉलेज शेअरिंग प्लॅटफॉर्म सुद्धा होते आणि सगळे नागरिकांना सुद्धा हे मग दिसते की आपले शहराचे बचत गटांचे महिलांमध्ये काय काय केपेबिलिटीज आणि स्किल्स आहे. तर मी सगळे नाशिककरांना हे सुद्धा आव्हान करते की तुम्ही इथे कलादालनला नक्की भेट द्या. पुढच्या 4 दिवशी हे एक्झिबिशन इथे असणार आहे आणि नवरात्रीच्या वेळी आपले सगळे महिलांना सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त प्रॉडक्ट्स इथून विकायला पाहिजे, सो that ह्यांना पण कॉन्फिडन्स येईल आणि ह्यांना बघून बाकी महिलांना सुद्धा कॉन्फिडन्स येईल की आम्ही पण स्वतःच्या पायाला उभे राहून काहीतरी करू. मी इथे उपस्थित असलेल्या सगळ्या महिलांना तर पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन की तुम्ही एक ग्लास सिलिंग म्हणतात की स्वतः ते उघडून स्वतःच्या पायी उभे राहून काहीतरी करत आहे. सगळे त्यांच्या त्यांच्या जे काही स्पेशालिटी आहे, स्किल्स आहे, ते वापरून बाकी महिलांसोबत एकत्रित होऊन काम करत आहे. ते खूप इन्स्पायरिंग आहे. काही काही लोकांनी लेटर स्टेजेस म्हणजे जास्त एज नंतर हे काम केलेले आहे आणि मी पुढील वाटचालसाठी सगळ्यांना शुभेच्छा सुद्धा देते की हे प्रोग्राम, हे जे प्लॅटफॉर्म आहे, एक स्टेपिंग स्टोन असून ह्याच्या पुढे तुमच्या जास्तीत जास्त बिझनेसला वाढ मिळेल.
नमस्ते, माझं नाव ज्योती प्रवीण सूर्यवंशी. नाशिकमध्ये मी मागच्या 15 वर्षापासून महिला बचत गटावरती आणि महिलांवरती काम करते. तर आम्ही सिल्व्हर एज ईनेशीटिव प्रोजेक्ट बाय नव्या हा फर्स्ट आमचा प्रोजेक्ट नाशिकमध्ये आम्ही लॉन्च करतोय. त्या प्रोजेक्टबरोबर तुळजाई ट्रेनिंग अँड स्किलिंगसाठी रुचा बिरारी मॅम पण आमच्यासोबत जोडल्या आहेत. वैशाली निकुम, यशस्वी मॅम, पिनल वानखेडे, अर्चना मोहिते मॅम, ऐश्वर्या, हे सगळे आमची टीम आहे. आम्ही उद्योजिका म्हणून ह्या सगळ्या इनिशिएटिव्ह प्रोजेक्टमध्ये प्लॅन केला आहे. त्याच्यामध्ये महानगरपालिकेने आम्हाला कला दालन हे जागा उपलब्ध करून दिली आहे, जेणेकरून महिलांना फ्री ऑफ कॉस्ट आम्ही स्टॉल देऊ शकतो. त्याच्यामध्ये त्यांचे प्रोडक्ट सेल करून त्या प्रोडक्टला त्यांचं विक्री होण्यासाठी जनतेला आम्ही आव्हान करतो की त्यांनी यावं, त्यांनी खरेदी करावी आणि ह्या महिलांना एक भरारी देण्यासाठी तुमचं एक पाऊल पुढे असावं. 50 रुपयाची खरेदी असो किंवा 100 रुपयाची असो, पण ती एक महिलेला उभं करू शकते. एम्पॉवरमेंट आणि एम्प्लॉयमेंटमध्ये जे जनरेशन आपण करू शकतो, तर त्याला तुमची जोड हवी असणार आहे. नाशिकमध्ये प्रथमच आम्ही हा इनिशिएटिव्ह प्रोजेक्ट केला. महानगरपालिकेने आयुक्त मनीषा खत्री मॅडम, नायर मॅडम आणि सुवर्ण दखणे मॅडम ह्या मॅम लोकांनी आम्हाला खरोखर खूप सपोर्ट केला आहे. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आम्ही त्यांच्याकडे जेव्हा जेव्हा गेलो तेव्हा तेव्हा त्यांनी आम्हाला एंटरटेन केलं आहे, आम्हाला सपोर्ट केला आहे. आणि मी या सगळ्या मार्फत एकच विनंती करते की महिला खूप छान काम करताय. Handwork, artwork, fashion designing, food अशा विविध प्रकारच्या गोष्टी त्या बनवत आहेत. फक्त त्यांच्यासाठी जो प्लॅटफॉर्म आहे, जो आम्ही कॉमन फॅसिलिटी सेंटरचा एक प्लॅन आम्ही बनवतो आहे, त्याच्यामध्ये महानगरपालिकेने आम्हाला सपोर्ट जर केला तर इथे 100 नाही 200, 250 उद्योजिका आपण तयार करू शकतो. एक उद्योजिकाच्या मागे एम्प्लॉयमेंट आणि एम्पॉवरमेंट हे दोन्ही डेव्हलप होतात. तर आवर्जून मी सरकार, शासनाकडे आणि आयुक्तांकडे, महानगरपालिकेकडे, महिला बाल कल्याण विकास, समाज कल्याण, त्याच्यानंतर आदिवासी विभाग, ह्या सगळ्यांना विनंती करते की जे जे महिलांसाठी तुम्ही राखीव निधी असेल किंवा राखीव काही कामं असतील तर ते तुम्ही 100% महिलांच्या प्लॅटफॉर्मवर देण्यासाठी आमच्याशी संपर्क साधावा आणि आम्हाला तुमचं सहकार्य मिळाल्यामुळे सिल्व्हर इनिशिएटिव्ह बाय नव्या, तुळजाई आणि पायनोरा फॅशन, धनश्री फाउंडेशन याच्या वतीने मी खूप खूप धन्यवाद देते. Thank you so much.
सगळ्यांना नमस्कार. माझं नाव रुचा महेश हिरे आणि तुम्ही सगळं जसं बघतच असाल, इकडे आपला खूप छान कला दालनला सगळ्या महिला बचत गटांचा प्रदर्शन आपण भरवलेलं आहे. नव्या, तुळजाई आणि सिल्व्हर एज आणि महानगरपालिका आम्ही सगळ्यांनी मिळून हा बचत गट आयोजन केला आहे. तुळजाई फाउंडेशन हे स्किल डेव्हलपमेंट आणि वुमन एम्पॉवरमेंट वरती आम्ही जास्त फोकस करतो. मी आणि ज्योतिताई माझी पार्टनर आहे. आम्ही महिला ज्या घरी बसलेल्या असतात किंवा ज्या शिकलेल्या नसतात त्या महिलांना काय करायचं हा खूप मोठा प्रश्न असतो. तर महिला झाले, तरुण वर्ग झाला, तरुण वर्गांना आता आपण AIचे बघतो, जे काय AIचे ट्रेनिंग देतात किंवा महिलांना ब्युटिशियन, फॅशन डिझायनिंग, टेलरिंग झालं किंवा फूड आयटम्समध्ये काही ट्रेनिंग झालं. जसं तुम्ही आता हे सगळ्या महिला बघाल, या महिलांना आम्ही ट्रेनिंग दिलंय की तुम्ही तुमचं ब्रँड कसं बनवायचं, तुम्ही तुमचं प्रोडक्ट पॅकेजिंग कसं करायचं, तुम्ही कोणी कस्टमर आले तर बोलायचं कसं. मेन म्हणजे महिलांना पुढे करणं आणि एम्पॉवर करणं हा तुळजाई आमचं काम करते. म्हणून मी तुम्ही सगळ्या नाशिककरांना मी विनंती करेल आणि आवर्जून सांगेल की आज 26, 27, 28 आणि 29 कलादालनला आमच्या या सगळ्या साध्या महिलांचा स्टॉल त्यांनी लावलेला आहे. त्यांनी हाताने या वस्तू बनवल्या आहे. तुम्ही इकडे बघाल, एकही रिसेलचे आयटम नाहीयेत, सगळे महिलांनी हाताने बनवलेले आहे. आणि आपल्याला या महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि एक चांगली पुढे जाऊन उद्योजिका बनवण्यासाठी मदत करायची आहे. म्हणून मी सगळ्या नाशिककरांना विनंती करेल की तुम्ही नक्की आमच्या प्रदर्शनाला या आणि व्हिजिट करा. हे जे तुळजाई फाउंडेशनचं ऑफिस आहे ABB सर्कलला, अडगावकर प्लाझाला, कुठलीही महिला असेल, तिला उद्यम आधार काढायचं असेल किंवा काहीही तिला पॅन कार्ड काढायचं असेल तिच्या संस्थेचं, आम्ही हे सगळे डॉक्युमेंट्स फ्री ऑफ कॉस्टमध्ये काढतो आणि आम्ही ट्रेनिंग आणि स्किलिंग पण देतो. जर का त्यांना त्यांच्याकडे मे बी असं असतं की पैसे साठलेले पण काय करायचं, पैसे नाहीये पण काम काय, पैसे आहे पण काम काय करायचं, आम्ही महिलांना स्पेशली सगळे गव्हर्नमेंटचे जे काही डॉक्युमेंट्स असतील आम्ही त्यासाठी त्यांना मदत करत असतो. तर आमचं ABBला ऑफिस आहे. कोणालाही काही शंका असेल, काही विचारायचं असेल, आम्हाला भेटायचं असेल, आम्ही ऑफिसला असतो, नक्की या.
रुचा मॅमने तुम्हाला सांगितलंय की तुळजाईमध्ये स्किलिंग आणि आपण ट्रेनिंग देतोय, तर महिलांना प्रोजेक्ट कसा स्टार्ट करायचा, त्याचा प्लॅटफॉर्म काय, मार्केटिंग काय, त्याचं प्रोडक्ट फायनल कसं करायचं, प्रॉफिट रेशो कसं आहे, असं स्टार्ट टू एंड बिझनेस कसा सेटअप करायचा याचा मी फ्री ऑफ कॉस्ट ट्रेनिंग देणार आहे. ज्या पण महिलांना आपलं स्वतःचं ब्रँड बनवायचं आहे, प्रोडक्ट लॉन्च करायचं आहे, तर त्यांनी नक्की तुळजाईला कनेक्ट व्हा. आम्ही फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला एक वर्षासाठी पूर्णपणे गाईड करू की तुम्हाला कसं मार्केट अवेलेबल करून द्यायचं. तर ज्या महिलेला खरोखर एक उद्योजिका होण्याची संधी हवी आहे आणि आपण मोठं उद्योजिका होऊन काही महिलांना आपल्याला बरोबर घेऊन जायचं असेल, तर त्या महिलांनी नक्की ऑफिसला भेट द्या, ही विनंती. धन्यवाद.
नव्या आणि तुळजाई आणि महिला बालकल्याण यांनी जी आम्हाला संधी दिली, ज्या आमच्या महिलांना त्यांचं जे ज्यांनी हाताने बनवलेल्या वस्तू त्याला मार्केट उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल आम्ही खूप आभारी आहे. पण याच्या पुढे आमची अशी एक मागणी, सगळ्या महिलांच्या वतीने मी मागणी करते की महिन्यातून एकदा तरी आम्हाला पुन्हा या महिलांना अशी हे व्यासपीठ उपलब्ध करून द्यायची संधी मिळावी. आणि याच्या पुढे नुसतं नाशिक नाही तर पुणा, मुंबई, दिल्ली अशा ठिकाणी पण महिन्यातून एक हे व्यासपीठ उपलब्ध करून द्यावं अशी मी सगळ्यांना विनंती करते आणि सगळ्या महिलांच्या वतीने नव्याच्या आणि तुळजाईचे आणि महिला बालकल्याणचे आभार मानते.
मी छाया परेवाल, श्री श्री संस्कार केंद्र टीचर. महानगरपालिका, तुळजाई आणि नव्या फाउंडेशन हे खूप छान व्यासपीठ महिलांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. खूप आनंद होतोय. हे माझं पण एक स्वप्न होतं मोठं, माझ्या महिला दिल्लीपर्यंत गेल्या पाहिजे आणि हे बचत गटासाठी हे प्लॅटफॉर्म, कारण माझी स्वतःची पण खूप तळमळ असते आणि मॅडम बोलल्या का आपल्याला सगळी वर्षभर तुम्हाला फ्री ऑफ सेवा मिळणार आहे. आणि खरंच धन्यवाद, जे आपले सरकार आलेले हे असंच महिलांसाठी, महिलांच्या पाठीशी उभे राहो, हे मी सगळ्यांना एक प्रार्थना करते.
नमस्ते, माझं नाव यशस्वी पवार. मी यशस्वी ज्वेल्स याची ओनर आहे. आम्ही 8 ते 10 महिला, सिल्वर एज एक NGO आहे, त्याच्या माध्यमातून एकत्र येऊन आम्ही नव्या हा कार्यक्रम साधला आहे, जेणेकरून बचत गटाच्या लेडीज त्यांना आम्ही प्लॅटफॉर्म द्यायचा प्रयत्न करतोय आणि प्रत्येक सिटीजन्सला आम्ही विनंती करतो की त्यांनी कलाकारांना येऊन एक भेट द्यावी. Thank you.
माझं नाव वैशाली निकुम. मी पायनोरा फॅशन मॅन्युफॅक्चरिंग युनिटची डायरेक्टर आहे. मी महिलांसाठी बरेच रोजगार देऊन 50-60 महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे आणि सिल्व्हर एज NGO तर्फे नव्या हा इनिशिएट घेऊन बचत गटांच्या महिलांसाठी काम करून त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे मेळावा लावून. त्याचं उद्घाटन 4 दिवसापूर्वी झालं आहे आणि त्यांना त्या खूप आनंदी की त्यांना त्यांचे प्रॉडक्ट विकण्यासाठी कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळाला म्हणून आज त्या इथे सगळ्या जमल्या आहेत. आणि तसंच सगळ्यांनी महिलांना सक्षम बनवण्यासाठी इथे भेट देऊन त्यांचे मनोबल वाढवण्याचा प्रयत्न करून, खरेदी करून त्यांना रोजगार मिळवून उद्योजिका बनण्यासाठी हे मदत करावी अशी माझी इच्छा आहे.